नमस्कार, मी कृष्णा विठ्ठल ताके, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित पंचम संस्कृत स्पर्धे गट क्रमांक दोनमधून सहभागी झालो असून शिवस्तुती या विषयावरील दोन श्लोक सादर करीत आहे. हे दोन्ही श्लोक शिवपंचाक्षर स्तोत्रातील आहे. माझा पहिला श्लोक: नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. अर्थ: ज्याच्या गळ्यात सापाचा हार आहे, ज्याला तीन डोळे आहे, ज्याच्या शरीरावर भस्म आहे आणि दिशा वस्त्र आहे, म्हणजेच दिगंबर आहे, अशा शिवाला माझा नमस्कार. माझा दुसरा श्लोक: मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प व पुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. ज्यांची गंगाजल चंदनाने पूजा केली गेली आहे, ज्यांची मंदार पुष्प आणि इतर साऱ्या फुलांनी पूजा केली आहे, नंदीचा स्वामी शिवगणेशाचा स्वामी शिवाला कर्मरूपाने नमस्कार करतो. धन्यवाद.